आपण बऱ्याच महान पुरुषांची चारित्र्य वाचत असतो. बऱ्याच महान पुरुष जेवढे होऊन गेलेत आपल्या इतिहासामध्ये आपण त्यांची चरित्र वाचतो, ऑटोबायोग्राफीज वाचतो. तर ते वाचल्यानंतर त्यातून आपल्याला बोध काय मिळतो की कुठलीही गोष्ट करत असताना थांबायचं नाही, सतत प्रयत्न करत राहायचं, चालत राहायचं. एक ना एक दिवस आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. पण आपण आपले प्रयत्न सोडायला नको, हे तितकंच महत्वाचं आहे. मग यामध्ये चालायचं, थांबायचं नाही, तर मग चालायचं कसं? तर चालत असताना आपले उद्दिष्ट, आपले ध्येय निश्चित असले पाहिजे. आपण कुठल्या ध्येयाच्या दिशेने काम करत आहोत हे आपल्याला पक्क माहिती असलं पाहिजे. यश म्हणजे काय? तर जिथे आशेचा एकही किरण नसतो, म्हणजे आता ही गोष्ट अशक्य आहे आणि ती गोष्ट घडवून आणण्यासाठी विशेष प्रयत्न करणं आणि ती गोष्ट घडवून आणणं, ती गोष्ट प्राप्त करणं, त्याला यश म्हणता येईल. जिथे बिलकुल तीळ मात्रही चान्स नाही आहे की आपण यशस्वी होणार. म्हणजेच काय, तर आपली जी क्षमता आहे, आपल्या ज्या मर्यादा आहे, याच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करणे आणि एखादी गोष्ट मिळवणे याला यश म्हणतात. याच्याही पलीकडे एक सोप्या भाषेत आपली जी अवकात आहे, अवकात म्हणजेच आपली क्षमता, त्या अवकातीच्या पलीकडे जाऊन एखादी गोष्ट मिळवणं त्याला यश म्हणता येईल. मग ते कुठल्याही क्षेत्रातलं राहू शकतं. म्हणजेच यासाठी मी एक गोष्ट सांगतोय. बघा, एक गरीब घरचा मुलगा आहे, एक श्रीमंत घरचा मुलगा आहे. फॉर एक्झाम्पल असं समजूया आपण की एखादा हिरो वगैरे असेल आणि त्या हिरोने काय केलंय की वर्षाला खूप सारे पिक्चर्स केले आणि त्यातून 5 ते 7 करोड रुपये एका वर्षाला कमवलेत. प्रसिद्धी पण मिळाली, सगळं मिळालं, खूप सुंदर यश मिळालं. त्यातच एक गरीब घरचा मुलगा आहे, बिचारा अत्यंत गरीब परिस्थितीमधून आलेला, शिकत शिकत मोठा झाला आणि त्यांनी शिक्षण घेतलं. एक वेळ अशी होती की त्याच्याजवळ 2 वेळचं जेवण सुद्धा घेण्याची परिस्थिती नव्हती. त्यातूनच तो पुढे जात राहिला, हॉस्टेलमध्ये राहिला, तिथून शिकला, शिकून पुढे गेला, स्कॉलरशिप घेतल्या गव्हर्नमेंटच्या आणि त्यातून त्याने स्पर्धा परीक्षा वगैरे देऊन एका पदावर तो आला.
एक पद त्याला मिळालं असं समजूया, एखाद्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमधलं किंवा एखाद्या जिल्हा परिषदमधलं, जिथे त्याची सॅलरी आहे महिन्याची 50,000 रुपये, म्हणजे वर्षाचे त्याला मिळणार आहे 6 लाख रुपये. आता हे यश त्यांनी मिळवलेलं, असा हा त्याच्या जीवनातला खडतर प्रवास. त्याचे आई वडील काय करतात हे नंतरचा विषय. मी दोन गोष्टी तुमच्या समोर मांडल्या. एखादा हिरो आहे, चांगल्या घरचा मुलगा आहे, श्रीमंत घरचा मुलगा आहे आणि तो ऍक्टर बनला आणि तो मूव्हीज वगैरे करतो आहे आणि वर्षाचे 6 ते 7 करोड कमवत आहे आणि एक अशा प्रतिकूल परिस्थितीमधून जीवनात पुढे येऊन अशा पद्धतीने महिन्याचे 50,000 म्हणजे वर्षाचे 6 ते 7 लाख रुपये कमवत आहे. आता या दोघांच्या बाबतीत यश कोणाला जास्त मिळालं याचं जर तुम्हाला उत्तर विचारलं तर तुम्ही नक्की म्हणाल की जो 50,000 रुपये महिना कमवतो आहे, जो वर्षाला 6 ते 7 लाख रुपये कमवतो आहे, तो मुलगा त्यांनी मिळवलेलं ते यश त्या श्रीमंत मुलाच्या तुलनेमध्ये जास्त आहे. मला वाटतं या गोष्टीशी तुम्ही सहमत असायला पाहिजे. जर तुम्ही माझ्या या गोष्टीशी सहमत असाल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये तसं लिहू शकता. आता का बरं तुम्हाला असं वाटतं की हा तर पैसा कमी कमवतो आहे पण यांनी यश याच्या जीवनात का? कारण यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या अपेक्षेच्या पलीकडे जाऊन, एक क्षमतेच्या पलीकडे जाऊन, सगळ्या हाल अपेष्टा सहन करून तो जीवनाचा प्रवास करत करत तिथपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्या प्रयत्नाला प्रत्येकाचा सॅल्यूट राहील. तेच एखाद्या श्रीमंत घरचा मुलगा इकडून तिकडून प्रेशर लावून एखाद्या मूवीमध्ये आला, बाकीच्या काही गोष्टी त्याच्यामध्ये त्या काय म्हणतात काही क्लासेस कोचिंग लावल्याने आल्या आणि तो सक्सेस मिळाला, तर तो सक्सेस याच्या तुलनेमध्ये भले पैसा खूप आहे पण सक्सेस याचा जास्त आहे. याला लोक सॅल्यूट मारतील, त्याला तितका मारणार नाही. तर ही एक स्टोरी आहे. म्हणजेच पैशाने आपला यश मोजल्या जाऊ शकत नाही, तर आपलं यश हे आपल्या प्रयत्नाने मोजल्या जाऊ शकते. यासाठीच मी तुम्हाला ही एक स्टोरी सांगितली. आता विद्यार्थ्यांसाठी यश म्हणजे काय, तर सुरुवातीचा काळ जो असतो आपल्यासाठी वय वर्ष 6 ते 12 किंवा 5 ते 12, 4 ते 12 या दरम्यान आपल्याला चांगल्या सवयी लावून घेणे, चांगल्या सवयी लावणे, शिक्षण चांगलं घेणे, वेगवेगळ्या खेळांमध्ये भाग घेणे, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेणे आणि त्या स्पर्धांमधून प्रयत्न इतका करणे की प्रत्येक वेळेला आपला पहिला नंबर यावा किंवा दुसरा नंबर किंवा तिसरा नंबर. खेळामध्ये सुद्धा आपला सहभाग असावा, कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा सहभाग असावा आणि शिक्षणामध्ये सुद्धा आपला A1 A2 grade असलाच पाहिजे.
या दृष्टीने प्रयत्न करणारा जर सर्व गोष्टींमध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व जर एखादा मुलगा मुलगी घेऊन चालत असेल तर तो निश्चितच यशस्वी मुलगा, यश मिळवणारा मुलगा म्हणू शकू. त्याने चांगल्या सवयी डेव्हलप केलेल्या, तो सर्वांचा आदर करतो, नम्रतेने सर्वांशी बोलतो आणि आहे त्या गोष्टीचा स्वीकार करतो. म्हणजे आपण ज्या घरात जन्माला आलो, आपल्याला ज्या सुखसुविधा आहेत, मग आपण गरीब घरात आहे, श्रीमंत घरात आहे हा प्रश्न नाही. मी आहे तसा आहे आणि तिथून मला आता पुढे माझ्या जीवनात काय डेव्हलप करायचं आहे ते मी करणार आहे. तर अशा परिस्थितीचा स्वीकार करून आहे त्या परिस्थितीसोबत म्हणजे दोन हात करण्याची क्षमता ठेवून पुढे मार्ग काढण्याचा प्रयत्न करणारा विद्यार्थी म्हणजेच यश मिळवणारा विद्यार्थी म्हणता येईल. म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे त्याने सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, नकारात्मक नाही. स्वतःच्या चुकांवर पांघरून घालण्यासाठी त्याने कारण शोधत बसू नये, तर असं का झालं याचं कारण शोधून आता पुढे काय केलं पाहिजे याचा मार्ग शोधणारा विद्यार्थी म्हणजे यश मिळवणारा विद्यार्थी. तर यश मिळवायचं असेल तर या गोष्टी आपल्याला जीवनात कराव्या लागतील. यश मिळवण्यासाठी जर आपण आपल्या सवयी, आपलं बोलणं, आपलं वागणं, आपला अभ्यास, आपलं आरोग्य, तसंच आपल्या विविध क्षेत्रामध्ये परफॉर्मन्स म्हणजेच खेळणं आहे, स्पर्धा आहे, सामान्य ज्ञान स्पर्धा आहे, अशा वेगवेगळ्या स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आहे, drawing competition, music competition, singing competition, dance competition, अशा सगळ्या याच्यामध्ये, त्यानंतर स्पीच, त्यानंतर इलोक्युशन म्हणजे वक्तृत्व स्पर्धा, भाषण स्पर्धा, अशा खूप साऱ्या स्पर्धा असतात. या सर्व गोष्टींमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह होऊन जर यश मिळवत राहिलो तर यातून आपल्याला आव्हान पेलण्याचे सामर्थ्य मिळतं. आपण शालेय जीवनामध्ये खूप मित्र जमा केले आणि फक्त काय तर बडबड बडबड करत राहिलो आणि लोकांवर काय डेअरिंग करत राहिलो, मुलांवर दादागिरी करत राहिलो, तर त्याला यश म्हणता येणार नाही. नुसता फक्त अभ्यासातला आपण किडा झालेलो आहे, फक्त अभ्यास येतो बाकी काहीच येत नाही, असाही विद्यार्थी म्हणजे तो कुठल्याच कामाचा नाही. सर्वसमावेशक, सर्वांमध्ये ऍडजस्ट होणारा, चिडचिड न करणारा, सर्वांशी नम्रतेने आदराने वागणारा असा एक व्यक्ती ज्याचा सर्वजण रिस्पेक्ट करतील, असं व्यक्तिमत्व तयार करणं म्हणजे विद्यार्थी जीवनात खऱ्या अर्थाने यश मिळवणं होय. आपण आपल्या गुणवत्तेच्या आधारे सर्वोच्च पातळीवर पोचणं म्हणजे यश मिळवणं होय. आपली जी कॅपॅसिटी आहे तर त्या कॅपॅसिटीचा पूर्ण वापर करून किंवा त्याच्या पलीकडे जाऊन आपण आहे त्या ठिकाणाहून आणखी अपग्रेड होणं, वरच्या स्थानावर पोचणं म्हणजे यश मिळवणं.
खूप मित्र असणं म्हणजे यश नव्हे. आपलं व्यक्तिमत्व हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलं पाहिजे, सर्व गुणसंपन्न. यश म्हणजे पैसा नाही, यश म्हणजे प्रसिद्धी नाही. संपूर्ण जीवनाच्या वाटचालीमध्ये आपल्याला अनेक अडचणी येतील, अनेक समस्या येतील, अनेक संकट येतील, त्याला सामोरं जावं लागेल. पण या संकटाला न घाबरता पुढे जाण्याची वृत्ती डेव्हलप करणं, जेही संकट येईल त्याला पाहून घेऊ, थोडा वेळासाठी आपण विचार करू, पण पुन्हा हार न मानता अधिक जोमाने कामाला लागून त्यातून मार्ग काढून पाहिजे ती गोष्ट साध्य करणं, याला यश मिळवणं म्हणतात, याला यश म्हणतात. 10वी 12वी मध्ये छान मार्क मिळवणं हे सुद्धा यश मिळवण्याचाच भाग आहे. कारण 10वी 12वी मध्ये छान मार्क मिळाले, छान परफॉर्मन्स राहिला, चांगली तयारी केली तर निश्चितपणे पुढील जीवनामध्ये आपल्याला चांगले कोर्सेस, चांगले कॉलेजेस मिळतील. मग यासाठी काय करावं लागेल तर सुरुवातीपासून अगदी वर्ग चौथी पाचवी पासनं वेळेचा पूर्ण वापर करणं शिकावं लागेल. टाइमपास होऊ द्यायचा नाही. आता तर तुमच्या हाती तो मोबाईल आलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अभ्यासाचं पाहण्याच्या नावाखाली तासन तास रील्स पाहत राहता, तासन तास गेम खेळत राहता, वेळ वाया घालवता. अरे बाळांनो, वेळ वाया घालवू नका. हा वेळ तुमच्या जीवनात पुन्हा येणार नाही. त्या मोबाईलमध्ये, त्या लॅपटॉपमध्ये इंटरनेटच्या माध्यमातून गेम खेळता येतो. स्नॅपचॅट, यूट्यूब, त्यानंतर इंस्टाग्राम, अशा अनेक सोशल प्लॅटफॉर्म आहे, डिस्कॉर्ड. तर यावर काय होतं की आपला वेळ खूप जातो. अडचण मला काहीच नाहीये, तुम्हाला नाही, पण गप्पा गोष्टी करून करून किती, आणि त्याचा उद्देश काय, ते केल्याने आपल्याला मिळणार काय आहे. आणि आजचा हा वेळ निघून गेला तर उद्या तुम्हाला कोणीच विचारणार नाहीये. म्हणून स्वतःचा वेळ या वेळचा स्वतःसाठी वापरा, स्वतःला एक अर्थ देण्यासाठी वापरा, स्वतःचं व्यक्तिमत्व अष्टपैलू करण्यासाठी, अधिक सुंदर परफॉर्मन्स करण्यासाठी आपला हा वेळ आपण आपल्यासाठी वापरला पाहिजे. आपल्या मनासारखं काम जीवनात जर मिळालं तर जीवनभर तुम्हाला आनंद मिळेल. मग ते काम व्यवसायाच्या माध्यमातून राहू शकतं, नोकरीच्या माध्यमातून राहू शकतं. समाजामध्ये एक आपल्याला आनंदी व्यक्ती, समाधानी व्यक्ती म्हणून आपली एक ओळख आपण निर्माण करू शकतो. या समाजामध्ये आपल्याला जर उद्याच्या जीवनात एक आदराचं स्थान मिळालं, मानाचं स्थान मिळालं तर आपण आपल्या जीवनात यश मिळवलं असं म्हणू शकतो. पैसे कमवायसाठी मनुष्याला प्रयत्न करावे लागतात. फक्त पैसा कमवणे म्हणजे यश मिळवणे नव्हे. असे असंख्य लोक आहेत. म्हणजे एखादा व्यक्ती असेल की जो दारूचं दुकान लावून जर तो पैसा कमवत असेल किंवा मटका जुगार वगैरे हे करून जर तो पैसा कमवत असेल तर तो यश मिळवलं त्याने असं म्हणू शकत नाही. मग पैसा कमविताना नैतिकता नसेल तर लोक आपल्या तोंडावर फक्त काय करतात, आपली तारीफ करतात. नैतिकता नसेल तर. आणि नैतिकता जर असेल, प्रामाणिकपणा असेल, आपले प्रयत्न प्रामाणिक असेल आणि आपण त्यातून उच्च पदावर जात आहे, समाजात एक आपला दिवसेंदिवस काय म्हणतात मान वाढत आहे, सन्मान वाढत आहे, आपला एक रुतबा वाढत आहे, असं जर आपल्याला दिसत असेल तर आपण निश्चितच यश मिळवत आहोत. लोकांनी आपल्या तोंडावर आपली स्तुती करण्यापेक्षा आपल्या माघारी स्तुती केली पाहिजे. आपल्या माघारी जर आपली स्तुती होत असेल तरच आपण यश मिळवलं असं आपण म्हणू शकतो. काम कुठलंही असो, जीवनात मिळणारं काम कुठलंही असो, म्हणजेच असं नाही की 10वी 12वी मध्ये खूप परफॉर्मन्स असला म्हणजेच खूप काही मिळतं असं नाही. हे बरोबर आहे की 10वी 12वीत परफॉर्मन्स असला तर 100% समोरच्या गोष्टी मिळवत असताना जास्त त्रास होत नाही. पण 10वी 12वी मध्ये थोडासा परफॉर्मन्स डाऊन झाला की मग बऱ्याच ठिकाणी पुढे ऍडजस्टमेंट करत जीवन जगावं लागतं, पण मार्ग मिळतो. प्रयत्न करणाऱ्याला मार्ग मिळत नाही असं कधीच होत नाही. प्रयत्न करणाऱ्याला 100% मार्ग मिळतो. फक्त काय होतं की 10वी 12वीचे थोडेसे आपले पर्सेंटेज मागे पुढे झाले तर आपले पुढे संघर्ष जो आहे ना तो थोडा वाढत जातो. मी तुम्हाला डिमोटिवेट करून राहिलेलो नाहीये, एक वास्तविकता समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. 12वीत एखाद्या विद्यार्थ्याला मार्क कमी मिळाले म्हणजे संपलं का? बिलकुल नाही. त्याला खूप साऱ्या गोष्टी पुढे पण करता येतात, कारण चूक जीवनामध्ये कुठेही सुधारता येते आणि कुठल्याही ठिकाणावरून, जीवनाच्या कुठल्याही टप्प्यावरून तुम्ही पुढे जाऊ शकता. पण फालतू गोष्टींमध्ये, व्यसनांमध्ये जर तुम्ही अडकून पडलात तर तिथून बाहेर निघून पुन्हा जंप घेणं हे फार कठीण होतं. म्हणून जितका प्रयत्न होतो तितका प्रयत्न करा. माझा हाच सल्ला. तुम्हाला पर्सेंटेज कितीही भेटू द्या, त्याला काही मतलब नाही. प्रयत्न एवढाच की आपण आपली पूर्ण कपॅसिटी, आपले पूर्ण 100% चांगल्या गोष्टींसाठी दिले पाहिजे आणि त्यातून जर तुम्ही पुढे गेलात तर 100% तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. तुम्ही जर तुमचा वेळ पूर्ण प्रामाणिकपणे वापरला तर 12वीत तुम्हाला 60%, 70%, 80% जरी मार्क मिळाले तरी तुम्हाला यश मिळणार म्हणजे मिळणार. पण तुम्ही तुमचा वेळ हा स्वतःसाठी पूर्ण वापरलेला असावा, तुम्ही तुमचे 100% स्वतःसाठी दिलेले असावे.
काम भविष्यामध्ये जे काही तुम्हाला भेटेल ते कुठलंही असो, ते कुठलंच काम हलकं किंवा भारी नसतं. काम काम असतं आणि ते करायचं असतं. कितीही आपण ते काम किती प्रामाणिकपणे करतो यावरच यश अवलंबून असते. आपण किती मनापासून ते काम करतो यावरच आपलं यश अवलंबून असतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही आहे त्या परिस्थितीत खूप योग्य आहात, परंतु आपण जिथे मागे पडतोय ते स्वतःच स्वतः ओळखा. आपल्याला कशाची आवश्यकता आहे ते समजून घ्या. आपल्या आई-बाबांना त्या गोष्टी समजावून सांगा. तुम्ही अभ्यासात मागे पडलेले असेल तर मागच्या वर्गाचा अभ्यास हा आत्ता करून घ्या. खेळण्याकडे लक्ष देत आहात ठीक आहे, पण खेळणं हे गल्लीतलं नसावं. गल्लीतलं खेळणं हे तुमच्या कामाचं नाही. तुम्ही ग्राउंडवर खेळत असाल तास दीड तास चांगली गोष्ट आहे आपल्या आरोग्यासाठी. तास दीड तास तुम्ही खेळलंच पाहिजे, योगा केलाच पाहिजे, पण जितका वेळ तुम्ही खेळता त्याच्या दुप्पट वेळ तुम्ही अभ्यास केला पाहिजे, कारण अभ्यासामध्ये स्पर्धा खूप वाढलेली आहे. आपल्याला अभ्यासाशिवाय समोरच्या जीवनामध्ये एक चांगल्या पद्धतीने पुढे जाता येणार नाही. म्हणून अभ्यास हा सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःला घडवण्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. स्वतःसाठी वेळेचा वापर केला पाहिजे, वेळ वाया जाऊ दिला नाही पाहिजे. मित्रांच्या संगतीत राहत असताना आपण कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. आणि कळत नसेल तर आपले आई-बाबा जे सांगतात त्याकडे निश्चित लक्ष दिलं पाहिजे. आई-बाबांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचा परफॉर्मन्स आताचा जो राहील तोच तुम्हाला उद्या ओळख देणार आहे एक व्यक्ती म्हणून. आज तुम्ही तुमच्या आई-बाबांमुळे ओळखले जाता, उद्याच्या जीवनामध्ये 20 वर्षानंतर, 22 वर्षानंतर, 24 वर्षानंतर तुम्ही एक स्वतःची आयडेंटिटी क्रिएट करणार आहात. ती आयडेंटिटी खूप छान पद्धतीने क्रिएट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आज ज्या गोष्टी तुमच्या समोर आहेत त्यामध्ये स्वतःला झोकून द्यायचं आहे आणि आपले 100% देऊन 100% रिझल्ट आणायचा आहे. मग ती गोष्ट कुठलीही असो, मग तो खेळ असो, अभ्यास असो की अजून कुठलीही गोष्ट असो. म्हणून सर्वात चांगली गोष्ट की आपण आपला स्वभाव, आपलं एक व्यक्तिमत्व चांगलं बनवा आणि जीवनात एक चांगला मनुष्य, एक सभ्य गृहस्थ म्हणून जगा. इतकीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.